कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल.
जय महाराष्ट्र.
कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल.
नमस्कार, मी मयुरेश वाघ. आज अ, मी आता तिरुपतीनगर भाजी मार्केट जवळ आहे आणि आपण जर बघितलं तर हा जो जुना जकात नाक्यापासून इकडे तिरुपतीनगर भाजी मार्केटपर्यंत जो बाजार भरतो मंगळवार आणि शनिवारी, तिकडे लोक बाजारामध्ये येतात आणि त्याच्यामध्ये अ, बाजारामध्ये लोक येतात तेव्हा लोक इकडे या मार्केटच्या बाहेर या मार्केटच्या बाहेर लोक गाड्या लावतात.
कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल.
आता मी स्वतः माझी गाडी इकडेच लावलेली आहे आणि अ, पोलिसांनी गेल्या दोन याच्यापासून कारवाईला सुरुवात केली आहे.
कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल. कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून घ्या, अन्यथा गाडीवर टोईंग कारवाई करण्यात येईल.
पोलिसांचं म्हणणं आहे की इकडे या गाड्या पार्क होतात म्हणून अ, कार ट्रॅफिक जाम होते. आता इकडे बघा, जवळपास पाच ते सहा गाड्या उचलून नेल्या.
कृपया वाहतुकीत अडथळा होईल अशा ठिकाणी वाहनं लावली असतील तर काढून.
आता इकडे नो पार्किंगचा कुठलाही बोर्ड नाही आहे, नो पार्किंगचा बोर्ड नाही आहे. लोक बाजारामध्ये खरेदी करायला आले आहेत. जे लोक इलिगल बाजार भरवतात त्यांना ह्याच्याबद्दल जाब विचारला पाहिजे. बघा, गाड्या उचलून नेल्या आहेत, गाड्या उचलून नेलेल्या आहेत, गाड्या उचलून नेल्या आहेत. बोला, हा बाजार आहे, तिरुपती नगर भाजी मार्केट आहे आणि त्याच्या बाजूला त्याच्या बाहेर सगळ्या गाड्या लागतात. आता माझी सुद्धा गाडी इकडेच लागलेली आहे. जे लोक इकडे खरेदीला येणार त्यांच्या गाड्या स्वाभाविक आहे इकडे लागणं. आणि इथे कोणताही नो पार्किंगचा बोर्ड नाही आहे, कोणतीही जनजागृती नाही. आता गेल्या मंगळवारी एका महिलेचा मला फोन आला, त्यांची गाडी उचलून नेली, त्यांचा वादविवाद पोलिसांबरोबर झाला. ट्रॅफिक जाम या रोडला इकडे होतं हे खरं आहे, पण याचा अर्थ सरसकट सगळ्या बाईकवर कारवाई करावी हे योग्य नाही आहे. इकडे मोठा एक बोर्ड लावला पाहिजे आणि बोर्ड लावून जनजागृती केली पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही कारवाई करा. आता हा ट्रॅफिक जाम इकडे होत आहे बघा, हे ट्रॅफिक जाम इकडे होत आहे, त्याच्यामुळे हे ट्रॅफिक जाम इकडे होत आहे, त्याच्यामुळे जवळपास हा बाजार आहे जकात नाकाच्या तिकडे खाजगी मैदानात भरणारा. आणि इकडे आता ट्रॅफिक पोलिसांकडनं कारवाई सुरू आहे. सातशे रुपये दंड, पाचशे रुपये नो पार्किंगचा आणि दोनशे रुपये टोईंग चार्जेस हे भरले जातात. कुठेही नो पार्किंगचा बोर्ड नाही आहे, असं असताना ही कारवाई का, असा लोकांचा प्रश्न आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं आपण सांगावं. आत्ता मी ज्यावेळेला विचारलं त्यांना तर त्यांनी सांगितलं की ही पहिली फेरी आहे, म्हणजे आत्ता पहिल्या फेरीमध्ये सहा गाड्या उचलून नेल्या, आता परत येणार आणि परत इकडून गाड्या उचलून नेणार. मग लोकांना खारोडीला जायला लागतंय, तिकडे दंड भरावा लागतो आणि तिकडून गाडी सोडून आणावी लागते. आता एवढ्या गाड्या सगळ्या लागलेल्या आहेत, तर याबद्दल आपल्याला काय वाटतं आपण मला सांगा.
याबद्दल याबद्दल हे बघा, या सगळ्या गाड्या रस्त्यावर आहेत. इकडे नो पार्किंगचा बोर्ड लावा, जनजागृती करा आणि त्याच्यानंतर ही कारवाई करा असं लोकांचं म्हणणं आहे. किंवा वेगळे मार्ग निवडा, हा बाजार शिफ्ट करायला सांगा. माझी त्यांना ती आहे ज्यांना त्यांना मनस्ताप आणि नाहक भोजन करावं लागणार आहे. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.